आज आपल्या शेडचं काम आहे, कारण अ, फरशाही फुटलेल्या होत्या, ते चांगलं करून त्यात जरा व्यवस्थित करून ते आता नवीन बसवायचे, त्या गोट्याचं मग चांगलं सुधारणा करायचे. तर तुम्ही बघू शकता माझ्या व्हिडिओमध्ये. तर मी तुम्हाला दाखवतो शेडचं काम चालू आहे, आपल्या फरशा बसवायचं चालू आहे, त्या पत्रही बदलायचे, ते सगळं बदलायचं, व्यवस्थित करायचं आहे. तर तुम्ही चला मी तुम्हाला दाखवतो शेडचं कसं कसं काम चाललंय, काय काय आहे फरशा. तर विषय काय आहे मित्रांनो, तर आपल्या शेडचं काम करायचं होतं. तरी बघू शकता तुम्ही, आपण फरशा आणल्या त्या, अ, दोन ब्रास आहे त्या, बाहेर परत ना वाळू आणल्या, बारकीशी खडी, ही खडी इथं टाकायची, लेवल एक करायची. तरी बघू शकता आम्ही आखून ही घेतलंय, आता इथं लेवल करायची चालली एकसारखी. मग आता परत ना ग्रेड पसरून घ्यायची सगळी. तरी आपण द्यायला निघालोय. हा, साडेनं बांधलेलं होतं ते. मग खुरपान खुरपं इथं आहे. तर आपण या सगळ्या फरशा ते त्या फरशा तर या सगळ्या फरशा आपण तिथं टेकवलेल्या होत्या, त्या इथं ठेवल्या त्या, आणि इथं टेक इथं होत्या त्या सगळ्या बाहेर काढल्या त्या, कारण स्वच्छ जागा पाहिजे आपल्याला ठेवायला. आता त्यांचं झालं, इथं फरशा बसवून घ्यायच्या, या लेवल चालल्या करायची विचार चाललाय त्यांचा. काय करूया, फरशा काढूया आणि तेवढंच खाली उकरायचं, तेवढंच खाली उकरून घेऊया, नाही पण ना शेड घ्यायचं खाली.
सात इंच नाही शेड नाही, ही कशाला पुढेच बसायचं, ती राहून दे.
हा, ही फोडायचं नाही. तर मित्रांनो ह्या फरशा आपण आता काढून घेऊया.
साईज साईज एक दीड इंच म्हणजे ही परशी बरोबर आहे असं म्हणायचं.
ह्या फरशा मग काढूया ना का?
काढायचीच की काढून सगळ्या काढून लेवल करून.
हा मग हम्म तर ह्या फरशा आपण काढूया आता.
तर तर चार इंच आहे, तिथं पाच इंच, म्हणजे असा एक इंच ढाळ आला त्याला, मग पाच आणि तीन आठ इंच तिथं बरोबर आलं.
हम्म हम्म
असेल की गरमीला का सिमेंट लय लागणार काय नाही. हा
वय किती लागेल?
त्या येडू काढतोस.
अरे आपल्याला कळत नाही.
हा तिथं आता आपण बसले काय पाशी त्या म्हणतो जामदार तिथं वर कशाला बसतो काय
ही.
खूप.
चढ होतोय काय?
इथं मध्ये उभा राहायची आधी एकदम आत्ता बसली आपण. जा म्हणजे कसं माहिती आहे का, इक खालवर केलं की इकडे उचलते रे. इथं मुरुमच आहे सगळा इथं. हे काय मुरुम आहे कठीण आहे काय ओके आहे का मुरुम?
हम्म.
मग कसं करणार मग? बरं लेवलपेक्षा बी खाली हे चढवून चालत नाही. इकडनं आपण बसलीस की दाबणार बरं तर लेवलला जो व्यवस्थित ती बसते दाबून पण.
हे कसं व्यवस्थित, हे व्यवस्थित झालंय. तर मित्रांनो आपण निघालेलो आहे चहा आणायला. जे कामाला आले त्यासनी चहा दिला पाहिजे. जेवायच गेलेला नाही ती विशेष गोष्ट आहे. जाऊन चहा आणूया त्यासनी. भरपूर काम पण झाले तरी अजून इकडचे एक लाईन पूर्ण होयाचे, परत दुसरी पण करायची, एक संघ दोन करायचे चालले त्या. होईल तसं होईल तसं मी तुम्हाला धावतोय सोडा त्याचा काही विषय. ती एक दोन वळी पूर्ण होणार, राहिलेली पूर्ण परवा करायची, म्हणजे दोन दिवस बघूया. आय चहा दे, जेवायच गेले नाही. तर आपण आलोय घरला आता. चहा सांग. हे टमू बसलाय आपला. टमू इकडे बघ, इकडे बघ काय व्हिडिओ चालू आहे बघ. बघणं झाले, रुसलाय माझ्या, रुसलाय टमू रुसलाय. तर मित्रांनो बघू शकताय आपण चहा घेऊन निघालेला आहे. संग टमू पण याला. छो छो हाय कसा आहे डॉन पाट लावलं पळवून कुत्र्याला. <laughs> डॉन लय खतरनाक आहे. तर मित्रांनो घरातल्यांनी सांगितलं एक काम की जाऊन मोटर बंद करायचे. मी इथं होतो, घरातली काय तर पाणी पाजा गेली ती शाळा. आता ती तिने आली ती घरला आणि आता आपण जाऊन पाणी बंद करून या. चला तेवढं मोटर बंद करून या. पाणी ब गेलंय, आपण मोटर बंद करून. तर मित्रांनो आपण आलेलो आहे, ती मोटर तेवढी बंद करूया. लाईट गेली काय तर पाचलाच जाती, साडेपाच वाजून गेले ते आता. त्यामुळे आता लाईट गेलेली आहे ती. आता बघू शकता किती हिरवा निसर्ग आहे. तर इथं ही आपली मोटर आहे, बंद करूया. श्री स्वामी समर्थ. भ्या वाटतंय, भ्या वाटतंय, लाईटीचं काम आहे. लाईट गेले तरी फाटून आता असं असं करतोय, असं असं भ्या वाटतंय.